नमस्कार. राज्यसेवा पूर्व परीक्षा ही अवघ्या काही दिवसांवरती आलेली आहे आहे आणि या पूर्व परीक्षेमध्ये आपल्याला जर पॉलिटी म्हणजेच राज्यशास्त्र या विषयामध्ये आपल्याला पंधरा ते अठरा प्रश्नांपैकी तेरा प्लस प्रश्न जर ॲक्युरेट आणायचे असेल आणि परीक्षा पास व्हायची असेल तर आपल्याला हे लेक्चर बघणं अत्यंत आवश्यक आहे. कारण या लेक्चरमध्ये मी सांगणार आहे की स्ट्रॅटर्जी म्हणजे काही दिवसांची, मागच्या शेवटच्या पंधरा दिवसांची तर एक महिन्यामध्ये या राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये इंडियन पॉलिटी म्हणजेच राज्यशास्त्र, भारतीय राज्यशास्त्र हा विषयामध्ये तेरा प्लस स्कोअर कसा करायचा आहे लक्षात घ्या. या विषयामध्ये पंधरा पैकी तेरा प्लस प्रश्नांचे अचूक उत्तर आपल्याला या परीक्षेमध्ये आणायचे आहेत. म्हणजे प्रत्येक विषयाचे जर आपण असे प्रश्न आणत गेलो तर ही परीक्षा सहज आपण पास होऊ शकतो. मग त्याच्यासाठी नेमकी स्ट्रॅटर्जी म्हणजे आपला व्ह्यू पॉईंट काय पाहिजे, नेमकं आपण लॉजिक जे म्हणतो ते लॉजिक कशा पद्धतीचं लावायला पाहिजे किंवा शेवटच्या या दिवसांमध्ये नेमकं परीक्षेसाठी कुठले महत्त्वाचे टॉपिक्स जे आहेत, प्रायोरिटी टॉपिक्स जे मागच्या काही वर्षांपासून त्या टॉपिकवरती प्रश्न येत गेलेले आहेत, हे टॉपिक आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. लक्षात घ्या, राज्यशास्त्र इंडियन पॉलिटी विषयात पंधरा पैकी तेरा प्रश्नांचे अचूक उत्तर मिळवण्याची स्ट्रॅटर्जी आहे ती आपण आज डिस्कस करणार आहोत. लक्षात घ्या, याच्यामध्ये आपण सर्वप्रथम पाहणार आहोत पॉलिटीचे महत्त्व किती आहे आपल्या राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये. जर आपण बघितलं तर प्रिलिममध्ये जवळपास तेरा ते पंधरा प्रश्न हे येतात, म्हणजे येतातच. पंधरा प्लस प्रश्न सुद्धा या राज्यशास्त्राच्या विचारल्या जात असतात. पंधरा ते अठरा पर्यंत प्रश्न याचे येत असतात या विषयाचे. याच्यामध्ये स्टेट प्लस सेंट्रल पॉलिटीचा समावेश असतो, म्हणजे आपली जी राज्याची राज्यशास्त्र आहे आणि सेंटरचं राज्यशास्त्र आहे याचा समावेश असतो. यासोबतच कन्सेप्च्युअल क्लॅरिटी महत्त्वाचं आहे. तुम्हाला काही महत्त्वाचे स्पेसिफिक जे कॉन्स्टिट्यूशनमध्ये आर्टिकल्स आहेत, कलमे जे आहेत ते तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. याच्यासोबत फॅक्च्युअल ॲक्युरेसी सुद्धा महत्त्वाची आहे. हे एक कन्सेप्ट समजणं आणि यासोबतच काही फॅक्ट माहिती असणं हे सुद्धा हे परीक्षा पास होण्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला पॉलिटीचं महत्त्व हे फॅक्च्युअल दृष्ट्या आणि खूप आहे. मी म्हणेल की इंडियन पॉलिटीमध्ये राज्यशास्त्र या विषयामध्ये तुम्ही सहज तेरा प्लस प्रश्न जे आहेत ते ॲक्युरेट आणू शकता, परंतु त्यासाठी पाहिजे स्ट्रॅटर्जी, त्यासाठी पाहिजे स्किल, त्यासाठी पाहिजे थोडंसं लॉजिक. ओके, या गोष्टी सर्व गोष्टींचा उपयोग करून यासोबतच कन्सिस्टन्सी आणि मेहनत तुम्ही या अगोदर केलेली असली पाहिजे, राईट. तर आपण बघूयात नेमकं पॉलिटीचा अभ्यास करत असताना अभ्यासासाठी महत्त्वाचे सोर्स कुठले आहेत. तर आपल्या आपण सर्व पॉलिटीसाठी मी एकच सांगेल, तुमचं लक्ष्मीकांत जे बुक आहे तुम्ही ते मस्ट रीड केलंच पाहिजे. यासोबत काही बेसिक बुकसुद्धा तुम्ही वाचले पाहिजे, जसं की नववी ते बारावीच्या सिविक्स आणि पॉलिटीच्या ज्या एन सी आर टी आहेत त्या बेसिकसाठी भारताचे संविधान, ओके, सुभाष कश्यप जर वाचलं असेल तरी चालेल किंवा फक्त लक्ष्मीकांत सरांचं बुक वाचलं असलं तरी पॉलिटीला चालेल. एवढंही आपल्याला जे पॉलिटीसाठी सोर्स आहे ते सफिशियंट आहे.
अभ्यासक्रमाचे भाग महत्त्वाचे परीक्षेसाठी कुठले आहेत आपण बघणारच आहोत. परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न इथे विचारले जात असतात. यामध्ये आहे संविधानाची निर्मिती. ओके, संविधानाची निर्मिती याच्यावरती प्रश्न इथे विचारले जात असतात. मूलभूत अधिकार, कर्तव्य आणि तत्वे यावरती प्रश्न नेहमी येत असतात. राष्ट्रपती असेल, उपराष्ट्रपती असेल, भारताचे पंतप्रधान आणि पंतप्रधानांची मंत्री परिषद जी आहे त्याच्यावरती सुद्धा प्रश्न इथे विचारले जातात. यासोबतच लक्षात घ्या, संसद आणि विधिमंडळ, संसदेच्या समित्या असतील, विधिमंडळामधील काही महत्त्वाचे भाग आहेत त्यावरती प्रश्न इथे विचारले जातात. संसदेमधील स्पीकर आहे, सभापती आहे, ओके, राज्यसभेमधील चेअरमॅन आहे म्हणजे राज्यसभेचा अध्यक्ष, याच्यावरती प्रश्न इथे विचारले जात असतात. न्यायपालिका आहे, ओके, ज्युडिशरी आहे, सुप्रीम कोर्ट आहे, हायकोर्ट आहे, सबऑर्डिनेट कोर्ट आहे. सुप्रीम कोर्टच्या जजेसची निर अपॉइंटमेंट कशा पद्धतीने केली जाते यावरती प्रश्न विचारले जातात. यासोबतच राज्यघटनेतील विशेष तरतुदी काय आहेत, राईट, स्पेशल प्रोव्हिजन काय केलेले आहे त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. केंद्र राज्य संबंध, सेंटर स्टेट रिलेशन कशा प्रकारचे, तीन प्रकारामध्ये आहेत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, लेजिस्लेटिव्ह आपण बघ, ब, ब, पाहिलेले असतीलच, तुम्ही वाचलेले असतीलच. आपण सुद्धा आपल्या लेक्चरमध्ये पॉलिटीच्या ज्या WE ACADEMY application आहे त्याच्यावरती हे आपण डिटेल इन डिटेलमध्ये घेतलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था, ओके, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट, याच्यामध्ये पंचायती राज सिस्टीम जी आहे त्याच्या आणि नगरपालिका सिस्टीम याच्यावरती प्रश्न विचारले जातात. हे काही महत्त्वाचे टॉपिक आपण काय करायचे, मस्ट मस्ट do topic आहेत, हे आपल्याला माहिती असायलाच पाहिजेत. मग सर हे कशाहून सांगतात, लक्षात घ्या, मागील काही वर्षांचा आपण पेपरचा अभ्यास केला. जसं की आपण इथे पाहू शकतो की मा मागील काही वर्षामध्ये आपण जे राज्यसेवा परीक्षा ज्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये जर आपण बघितलंय तर प्रश्न बघा, आपण प्रश्न कशा, याचं उत्तर काय हे बघणार नाही आहोत इथे, आपण इथे पाहणार आहोत की प्रश्न कशा पद्धतीने विचारले गेलेले आहेत, राईट. प्रश्न विचारले गेलेले आहेत, घटनेत कोणती कलमे आपल्या देशातील निवडणूक व्यवस्थेसाठी तरतूद करतात. इथे काय विचारलेलं लक्षात घ्या, कलमे विचारलेले आहेत, घटनेमधील कलमे विचारलेली आहेत आणि निवडणूक व्यवस्थेसाठी म्हणजे इलेक्शन प्रोसिजर, इलेक्शन कमिशनसाठी विचारलेलं आहे. ही काय आहे, एक संस्था आहे. संस्था कशी आहे तर ही संविधानात्मक संस्था आहे इलेक्शन कमिशन, हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. ओके, मग आता याच्या पुढे आपण बघणार आहोत, आपण पहिले प्रश्नांचा एक आराखडा, नेमकं प्रश्न कशा पद्धतीचे विचारलेत हे आपण पहिले जाणून घेऊयात. लक्षात आले, कलमे, बॉडीज याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत, बॉडीमधील कलमे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न दरवर्षी विचारले जातात घटना दुरुस्त्यांवरती, अमेंडमेंट प्रोसिजरवरती. संविधानामध्ये घटना दुरुस्ती आहे त्याच्यावरती प्रश्न येत असतात, राईट. वेगवेगळ्या घटना दुरुस्ती आपल्याला माहिती असायला पाहिजेत. यासोबतच आहेत केशवानंद भारती खटला, वेगवेगळे खटले जे झालेले आहेत त्या खटल्यांवरती मागच्या दोन तीन वर्षामध्ये हमखास प्रश्न विचारले जात आहेत. यामुळे वेगवेगळे खटले जे आहेत, L I C of India आहे, राईट, बेरुबारी युनियन आहे, केशवानंद भारती आहे, या पद्धतीचे जे खटले आहेत हे आपण वाचायला हवेत परीक्षेसाठी. याच्यावरती नक्कीच प्रश्न येतो. काही बेसिक आहेत जे पुस्तकात नाहीत ते तुम्ही इंटरनेटवरती काही तो खटला टाकून त्याच्या आजूबाजूची ज्या ज्या पद्धतीने माहिती दिलेली, जसं की केशवानंद भारतीमध्ये केशवानंद भारती कोण होते, हे केरळमधील एक महंत होते, एका मंदिराचे महंत होते. ओके, अशा प्रकारची जी अवांतर माहिती सुद्धा एखादा विष एखाद्या वेळी जे आहे ते कधी कधी विचारण्यात येते कुठे, ह्या आपल्या ऑप्शनमध्ये. हे सुद्धा आपण एकदा या खटल्यांविषयी एक सात ते आठ खटले महत्त्वाचे आहेत, हे खटले आपण वाचून जायला हवेत. यासोबतच आपण बघू शकतो की अयोग्य जोडी कशा संद कशा संदर्भामध्ये आहे, संविधानामध्ये. म्हणजे आपण जेव्हा संविधान सभा बनवली, या संविधान सभा बनवण्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी झाल्या, आपण कुठल्या कुठल्या गोष्टी कधी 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 अडॉप्ट केल्या आहेत याविषयी सुद्धा प्रश्न आलेत. म्हणजे बेसिक फीचर्स जे आहेत, ओके, किंवा कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली संविधान सभा आहे, या संविधान सभेवरती सुद्धा इथे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. यासोबतच घटना दुरुस्तीवरती बघा आणखीन प्रश्न आलेले आहेत. म्हणजे हे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत की ज्याच्यावरती रिपिटेटिव्ह प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात आहेत. राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये रिपिटेटिव्ह प्रश्न याच्यावरती विचारले जात आहेत. असे काही महत्त्वाचे काही प्रश्न जे आहेत ते आणलेले आहेत आणि या पद्धतीचा अभ्यास करून हे जे टॉपिक आहेत म्हणजे हाय यील्ड टॉपिक कुठले आहेत, सेकंड हाय यील्डिंग टॉपिक कुठले आहेत, टर्शरी हाय यील्डिंग टॉपिक कुठले आहेत, ह्या प्रायोरिटी तीन टाईपच्या सेट केलेल्या आहेत. आणि ह्या प्रायोरिटीवरती आपल्याला काय करायचं आहे लक्षात घ्या, तर इथे कशा किती मार्क्सचे प्रश्न विचारतात किंवा किती प्रश्न विचारतात या अनुषंगाने आपल्याला इथे वेटेज देऊन अभ्यास करायचा याचा राहिलेल्या दिवसांमध्ये. आता अभ्यास कसा करायचा आहे हे सुद्धा सांगणार आहे. ओके, म्हणजे तुमच्यासाठी संपूर्ण सोल्युशन पॉलिटी विषयाचं या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये आपण बघू शकतो की प्रथम प्रायोरिटी सेक्टर, म्हणजे प्रायोरिटी सेक्टर म्हणण्यापेक्षा प्रायोरिटी कुठल्या टॉपिकला द्यायची. ओके, सगळ्यात महत्त्वाचं आहे फंडामेंटल राईट्स. फंडामेंटल राईट्सला इथे प्रायोरिटी द्यायची. मागच्या काही वर्षामध्ये जर बघितलं तर फंडामेंटल राईट्सवरती प्रश्न डायरेक्टली विचारण्यात आलेले आहेत. ओके, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला कलमे. ओके, त्याला अनुच्छेद असं म्हटलं जातं. हे अनुच्छेद आपल्याला डायरेक्टली माहिती असायला पाहिजेत. फंडामेंटल राईट जे आहेत कलम बारा ते पस्तीस पर्यंत आहेत, राईट. याच्यामध्ये ॲक्च्युअल चौदा ते बत्तीस पर्यंत जेवढे अनुच्छेद आहेत, कलम चौदा ते कलम बत्तीस पर्यंत आपल्याला तोंडपाठ पाहिजेत, राईट. याच्यानंतर directive principle of state policy, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे. आपण मूलभूत हक्क बघितले, त्याच्यानंतर राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वे, ओके, हे सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. छत्तीस ते एक्कावन्न, कलम छत्तीस ते एक्कावन्न पर्यंत हे दिलेले आहेत, हे आपल्याला माहिती असायला पाहिजेत. महत्त्वाचे कलम आहेत. गांधीयन प्रिन्सिपल, राईट, गांधीवादी तत्वे आहेत, समाजवादी तत्वे आहेत, उदारमतवादी तत्वे आहेत. याच्यामध्ये कुठले कुठले महत्त्वाचे कलमे येतात, अनुच्छेद येतात हे आपल्याला इथे माहिती असायला हवेत. यासोबतच फंडामेंटल ड्युटीज, मूलभूत कर्तव्य, आपले काय कर्तव्य आहेत, अकरा फंडामेंटल ड्युटीज आहेत. अकरावी फंडामेंटल ड्युटी कुठल्या घटना दुरुस्तीने इथे समावेश केलेला आहे संविधानामध्ये हे आपल्याला माहिती पाहिजे. हे फंडामेंटल ड्युटीज जे आहेत, ओके, त्या पार्ट फोर एमध्ये आपण इन्व्हॉल्व केलेले आहेत, कॉन्स्टिट्यूशनमध्ये टाकण्यात आलेले आहेत, कधी टाकलेले आहेत, कुठल्या घटना दुरुस्तीने टाकलेले आहेत, हे बेसिक सांगतोय. ओके, ह्या पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात येतात हे आपल्याला माहिती असायला हवे. आणि यासोबतच लक्षात घ्या, इथे आणखी सांगणार आहे फंडामेंटल राईट, डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल आणि फंडामेंटल ड्युटीज, मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, मार्गदर्शक तत्वे याचं कंपॅरिझन यायला पाहिजे. नेमकं यामध्ये तिन्ही तत्वांमध्ये सारखेपणा काय आहे, वेगळेपणा आहे तर कुठले वेगळेपणा आहेत, कुठले प्रिन्सिपल वेगळे आहेत, ओके, हे नेमकं आपल्याला कळायला पाहिजे. राईट, जर स्टॅटिक प्रश्न आला म्हणजे फॅक्च्युअल जो प्रश्न आला डायरेक्टली कलमाविषयी विचारतात, पण डायनामिक प्रश्न आला, डायनामिक म्हणजे याचं थोडक्यात कंपॅरिझनमध्ये काहीतरी विचारलं गेलं आणि या पद्धतीचे प्रश्न विचारले गेलेले आहेत हे सुद्धा आपल्याला इथे यायला पाहिजे. यासोबतच प्रेसिडेंट म्हणजेच राष्ट्रपती, प्राईम मिनिस्टर, पंतप्रधान, पार्लमेंट आपली जी संसद आहे त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, इकडे लक्षात घ्या, उपराष्ट्रपती सुद्धा प्रश्न येण्याची शक्यता जास्त असते. कोणाविषयी? उपराष्ट्रविषयी. यासोबतच आहे गव्हर्नर म्हणजेच राज्यपाल असेल, उपराष्ट्रपती असेल, यांच्याविषयी प्रश्न प्रायोरिटी जी असते आयोगाची जास्त राहिलेली आहे. ओके, चीफ मिनिस्टर मुख्यमंत्री असेल आणि राज्य विधानमंडळ असेल याच्यामध्ये सुद्धा प्रश्न येतात. राज्य विधानमंडळामध्ये असा प्रश्न येऊ शकतो, राज्य विधानसभेवरती प्रश्न, सॉरी राज्याची जी विधान परिषद आहे विधान परिषदेवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. कुठल्या कुठल्या राज्यांमध्ये विधान परिषदा आहेत या अगोदर हे प्रश्न विचारले गेलेले आहेत. मग विधान परिषदा जर स्थापन करायची असेल तर इथे कोणाची परमिशन लागते? संसद करू शकते का राज्य विधानसभा करू शकते? याला कोणाची संमती पाहिजे? या पद्धतीचे प्रश्न इथे विचारले जाणार आहेत परीक्षेमध्ये. ओके, लक्षात घ्या, अशा पद्धतीचा टाईप असेल. ह्या जे टॉपिक आहेत हे आपण बघितलेले, याच्यावर सहा ते सात प्रश्न मागच्या एक पाच वर्षाचा आढावा घेतला मी, तर सहा ते सात प्रश्न इथे शुअर विचारण्यात आलेले आहेत. लक्षात येतं ह्या टॉपिकवरती. म्हणून हे हाय यील्डिंग टॉपिक आहेत, प्रायोरिटी सेक्टर इथे द्यायचं आहे आपल्याला, प्रायोरिटी ह्या टॉपिक्सला द्यायची आहे. आणि याच्यासोबतच आहे आपण बघित बघू बघितलेलं आहे की संविधानाची निर्मिती म्हणजे संविधान सभा. ओके, संविधान सभा, या संविधान सभेवरती सुद्धा प्रश्न इथे विचारण्यात आलेले. याच्यासोबत हे सुद्धा एकदा पाहून घ्या, नेमकं संविधान सभा म्हणजे काय, याची निर्मिती कशी झाली, कुठल्या कुठल्या गोष्टी संविधान कसं अडॉप्ट करण्यात आलेलं होतं वगैरे वगैरे. राईट, पहिला भाग झाला हाय यील्डिंग प्रश्नांचा. सेकंडली बघायचं आपल्याला दुसरं प्राधान्याचे अध्याय कुठले आहेत. ओके, मेजर बघितलं आपल्याला तिथून सहा ते सात प्रश्न तिथून विचारण्यात येतात. यासोबतच आता आपल्याला सेकंडरी बघायचं आहे की कुठले कुठले भाग आहेत. लक्षात घ्या, इमर्जन्सी प्रोव्हिजन, आपत्कालीन तरतुदी तीनशे बावन्न, तीनशे छप्पन, तीनशे साठ. ओके, तीनशे छप्पन कधी कधी लावण्यात येतं आणि तीनशे पासष्टचं महत्त्व काय आहे, कलम तीनशे पासष्ट का आहे, ओके, हे तीनशे छप्पन तीनशे पासष्ट काय आहे हे विचारण्यात येतं. नेमकं हे माहिती पाहिजे आपल्याला इमर्जन्सी संदर्भामध्ये. कुठले कुठले फंडामेंटल राईट इमर्जन्सीमध्ये सस्पेंड होतात किंवा होत नाहीत, अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. केंद्र राज्य संबंध, ओके, तीन भागामध्ये विभागलेले आहेत, हे नेमकं कशा पद्धतीचे आहेत. याच्यानंतर संविधान दुरुस्ती प्रक्रिया, जी संविधान दुरुस्त कशा पद्धतीने करता येतं आपल्याला, प्रोसिजर काय, तीनशे पासष्ट. ओके, आपण बघितलेलं आहे की हे महत्त्वाचं आहे. ओके, ह्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की तीनशे छप्पन आणि तीनशे पासष्ट सुद्धा महत्त्वाचं आहे. संविधान दुरुस्ती प्रक्रिया आपण बोलत होतो, संविधान दुरुस्ती प्रक्रिया म्हणजे इथे काय करता येतं, ओके, कशा पद्धतीने दुरुस्त करता येतं आपल्याला, अमेंडमेंट कशा पद्धतीने करता येते. याच्यानंतर निवडणूक आयोग, निवडणूक आयोगाचं कार्य काय, इलेक्शन कमिशन काय, लक्षात घ्या काही संस्था आहेत, या संस्थांवरती प्रश्न विचारले जातात. ओके, कॅग आहे, महालेखापाल आहे, त्याच्यावरती प्रश्न येतो. युपीएससी आहे, फायनान्स कमिशन आहे कलम दोनशे ऐंशी नुसार, या फायनान्स कमिशनवरती सुद्धा प्रश्न विचारला जातो. ओके, वेगवेगळ्या संस्था आहेत आणि या संस्थावरती मिनिमम आपण जर बघितलं तर दोन प्रश्न हे परीक्षेमध्ये मागच्या तीन ते चार वर्षामध्ये विचारण्यात आलेले आहेत. म्हणजे हे आपल्याला प्रश्न तर माहिती असायला पाहिजेत. या टोटल इथून तीन ते चार प्रश्न आपण धरूयात इथे अपेक्षित आपल्याला आहेत. ओके, हा झालं दुसरं प्राधान्यक्रम, म्हणजे अभ्यास करताना हे टॉपिक पहिले बघायचे, सेकंडरी या टॉपिकला इथे इम्पॉर्टंट द्यायचंय. आणि याच्यानंतर आपण बघूयात की तिसरे प्राधान्याचे क्रम कुठले कुठले आहेत. तर याच्यानंतर आपण बघू शकतो की दोन ते तीन प्रश्न सुद्धा याच्यावरती ते येऊ शकतात. आपण जसं बघितलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट, ओके, त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती आहे, त्यांनी या संविधानामध्ये याचा समावेश करण्यात आलेला होता. याच्यामध्ये आपल्याला बघायचं की S C S T O B C आयोग जो आहे, ही संस्था आहे, या सुद्धा संविधानात्मक संस्था आहेत. ओके, पहिली एस सी होती, त्याच्यानंतर एस टी, त्याच्यानंतर एस एस सी मधून ओबीसी हा वेगळा करण्यात आलेला होता. कुठल्या घटना दुरुस्तीने हा वेगळा करण्यात आलेला होता, कुठल्या साली घटना दुरुस्ती झालेली होती, या पद्धतीच्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला यायला हव्यात. यासोबतच ऑफिशियल लँग्वेज जे आहे, ओके, ही ऑफिशियल लँग्वेस्टिक आपण म्हणू शकतो की एक ऑफिसर काढलेला आहे, याच्याविषयी सुद्धा प्रश्न येतो इथे. ही जी बॉडी आहे त्याच्याविषयी वेगवेगळे ट्रिब्युनल्स आहेत. ओके, त्याला लवाद असं म्हणतो मराठीमध्ये, जसं की आपण पाणी वाटपाचा लवाद असं म्हणतो. ओके, महाराष्ट्र कर्नाटकमध्ये. मग ह्या लवादावरती सुद्धा लवाद कधी कधी फॉर्म करण्यात येतो. ओके, किंवा लवादाविषयी आणखीन काही गोष्टी असतील त्या विचारण्यात येतात. कोऑपरेटिव्ह सोसायटीज आहेत त्याच्यावरती प्रश्न येऊ शकतात. याच्यामध्ये आपण बघू शकतो की दोन ते तीन प्रश्नापर्यंत याच्या ह्या टॉपिक्सवरती प्रश्न विचारले जातात. हे थर्ड प्रायोरिटी सेक्टरचे आपले टॉपिक असायला पाहिजेत, राईट. याच्यानंतर आपण बघू शकतो महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये सुद्धा म्हणजे स्टेटच्या संदर्भामध्ये सुद्धा प्रश्न विचारण्यात येतात. जसं की आपण बघू शकतो महाराष्ट्रामध्ये राज्यपालाचे अधिकार काय आहेत, यासोबतच महाराष्ट्र विधानमंडळाची रचना काय आहे, विधान परिषद, ओके, याच्या संदर्भामध्ये प्रश्न येऊ शकतो. महारा महाराष्ट्रामध्ये जो लोकायुक्त आहे आणि महाधिवक्ता आहे याच्यावरती प्रश्न विचारला जातो. लोकायुक्त महाधिवक्ता हे खूप महत्त्वाचे आहेत. महाधिवक्त्यावरती प्रश्न येऊ शकतो. महाराष्ट्रामधील स्थानिक स्वराज्य संस्था लोकल सेल्फ गव्हर्नमेंटवरती प्रश्न येतो, एकतरी प्रश्न याच्यावरती असतो, नगरपालिका पंचायत राज सिस्टीमवरती. ओके, हे महाराष्ट्राचे रिलेटेड पॉलिटीचे म्हणजे राज्यशास्त्राचे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. यासोबतच राज्य निवडणूक आयोग असेल, महाराष्ट्र म्हणजे राज्याचा वित्त आयोग असेल, यासोबतच महाराष्ट्र मानवाधिकार आयोग असेल. Okay, human right state human right commission, central human right commission, okay, non constitutional bodies आहेत ह्या, पण याची याच्यावरती सुद्धा इथे प्रश्न विचारले जातात. कळायला लागले नेमकं काय बोलतोय ते? ओके, हे आपण बघितलेलं आहे की कुठले कुठल्या पद्धतीची आपण प्रा प्रायोरिटी जी आहे ते अभ्यासामध्ये ठेवायला पाहिजे. आता यासोबत आपल्याला बघायचं की आपली अभ्यासाची पद्धत कशी असायला पाहिजे येणाऱ्या काही दिवसांमध्ये. हे आपण वर्षभराचं प्लॅनिंग बोलत नाही, हे पंधरा ते वीस शेवटच्या वीस दिवसाचं प्लॅनिंग बोलतोय. ओके, दररोज दोन तास फक्त पॉलिटीला द्यायला पाहिजेत, कारण पॉलिटी हा हाय स्कोरिंग सब्जेक्ट आहे. याच्यामध्ये थर्टीन प्लस मार्क्स तुम्हाला येऊ शकतात. प्रत्येक अध्यायाचा कन्सेप्ट प्लस आर्टिकल हे तुम्हाला इथे लक्षात ठेवलं पाहिजे, त्याच्यासाठी रिव्हिजन पाहिजे. या अगोदर सुद्धा पॉलिटी वाचला असेल, परंतु हे इथे परत रिव्हिजन करणं अत्यावश्यक आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन इथे दहा वर्ष लिहिलं आहे, तुम्ही प्रिव्हि पी वाय क्यू जे आहे ते मिनिमम इथे पाच वर्षाचे पी वाय क्यू इथे पाहू शकता. ओके, आणि रिव्हिजन जे आहे ते सुद्धा मिनिमम चार ते पाच वेळाला तुमची रिव्हिजन इथे व्हायला हवी. यासोबतच बघूयात आपण एम सी क्यू सोडवण्याची स्ट्रॅटर्जी सुद्धा महत्त्वाची आहे. लक्षात घ्या, प्रश्न नीट वाचून एलिमिनेट करायचा आहे आपल्याला परीक्षेमध्ये, कारण पॉलिटीचे प्रश्नामध्ये सर्वात जास्त काय होतात तर सिली मिस्टेक होतात.
ओके, म्हणजे अवधानाने आपण चूक करून जातो प्रश्न तो येत असून सुद्धा. हे पॉलिटीच्या प्रश्नांमध्ये, राज्यशास्त्राच्या प्रश्नांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं. हे चाला हे आपल्याला अवॉइड करायचं आहे. आर्टिकल नंबर कन्फ्युजिंग असेल तर रिलेटेड कीवर्ड्स आठवून आपल्याला निवडायचं आहे. याच्यासोबतच एक्स्ट्रीम शब्द जे असतील, ऑलवेज असतील, मस्ट असेल, ओनली असेल, फक्त असेल, ओके, मराठीमध्ये फक्त हेच, ओके, यामधील कोणीच नाही, याच्यावरती हायलाईट करून लक्ष द्यायचं नेमकं ह्याच्यामध्ये काय म्हटलं गेलेलं आहे. फॅक्ट्स आणि कन्सेप्ट बॅलन्स करून उत्तर द्या. फॅक्टचं माहितीच आहे, ओके, माहिती असायला हवेत आपल्याला, आणि ज्या कन्सेप्च्युअल क्लिअरिटी आहे पॉलिटीमध्ये ती सुद्धा आवश्यक आहे. हे दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला इथे आन्सर द्यायला हवं. शेवटच्या पंधरा दिवसामध्ये आपण बघू शकतो की एक ते पहिले एक ते पाच दिवस, पंधरा दिवसामधले पहिले एक ते पाच दिवस हे तुम्ही हाय यील्डिंग टॉपिक जे आपण डिस्कस केले ते घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पाच ते म्हणजे शेवटचे सहा ते दहा दहा दिवस म्हणजे शेवटचे नंतरचे चार दिवस हे emergency, C A G, election commission, centre state relation हे घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, तुम्हाला पंधरा दिवसाचा अभ्यास पॉलिटीचा कसा करायचा आहे, कुठल्या टॉपिक्सला महत्त्व द्यायचं आहे, कुठल्या कुठल्या दिवशी कुठले कुठले टॉपिक करायचे आहेत हे सुद्धा डिटेलमध्ये ते सांगितलेले आहेत. ओके, इथपर्यंत एवढा डीपमध्ये मी इथं तुम्हाला सांगण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. राईट, अकरा ते तेरामध्ये Maharashtra specific plus local bodies जे आहेत त्याच्यावरती फोकस करायचा आहे. चौदाव्या दिवशी या सर्व गोष्टीचं रिव्हिजन करायचं आहे. काही महत्त्वाचे काही पी वाय क्यू एक आपल्या स्वतःच्या ॲनालिसिससाठी, स्वतःच्या कॉन्फिडन्ससाठी सोडवायचे आहेत. आणि शेवटच्या दिवशी पंधराव्या दिवशी पॉलिटीची एक टेस्ट, फुल लेंथ टेस्ट जे आहेत मार्केटमध्ये तुम्हाला कुठल्याही अकॅडमीचे पेपर इथे अवेलेबल आहेत, ती टेस्ट तुम्ही पंधराव्या दिवशी फुल एक टेस्ट, मॉक टेस्ट द्यायची आहे. ओके, स्मार्ट टिप्स तुम्हाला सांगेल शेवटची, पॉलिटीमध्ये स्टॅटिक प्लस डायनॅमिक, ओके, काय आहे करंट अफेअर. करंटवरती बेस पॉलिटीमध्ये सुद्धा प्रश्न विचारले जातात, स्टॅटिक असतात, एक ओव्हरऑल कन्सेप्च्युअल क्लिअरिटी पाहिजे, त्याच्यावरती दोन तीन चॅप्टरमध्ये घेऊन ते कंपॅरिझनसुद्धा विचारू शकतात आणि याच्यासोबतच करंट अफेअरसुद्धा तुम्हाला इथे माहिती असायला हवं आहे. Okay, C A I constitution, C A I असेल, you C C असेल, न्यू बिल्स असेल, ओके, याच्यावरती प्रश्न विचारले जातात. ओके, युनिफॉर्म सिव्हिल कोड नेहमी चर्चेमध्ये असतोय, कुठल्या कुठल्या राज्याने युनिफॉर्म सिव्हिल कोड आतापर्यंत ॲक्सेप्ट केलेला आहे, राईट. याच्यासोबत नवीन कुठले बिल्स आलेले आहेत का, कुठली नवीन घटना दुरुस्ती झालेली आहे का, हे माहिती असायला पाहिजे. महाराष्ट्र स्पेसिफिक ॲक्ट्स कुठले कुठले आहेत, काही इन्स्टिट्यूशन महत्त्वाचे आहेत, बॉडीज आहेत, हे आपण वाचून जायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की परिशिष्ट म्हणजे त्याला स्केड्यूल असं म्हणतो. एक ते बारा स्केड्यूल जे मुखपाठ पाहिजेत त्याच्यामध्ये स्केड्यूल दोन आणि स्केड्यूल तीनमध्ये कोणाकोणाचे तीनमध्ये शपथविधी किंवा इमॉल्युमेंट्स अलाउन्सेस वगैरे जे पगार भत्ते आहेत हे कोणाकोणाचे नेमकं सांगितलेले ते माहिती पाहिजे. नववा स्केड्यूल, नववा जो परिशिष्ट आहे ते एकदा बघून जा. दहावा हे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे, अँटी डिफेक्शन लॉ, पक्षांतर बंदी कायदा हे सुद्धा बघून जा. त्याच्यानंतर सातवा स्केड्यूल जे आहे, तीन लिस्ट आहेत, सेंटर, स्टेट आणि कॉन्करंट लिस्ट. ओके, केंद्राची, राज्याची आणि दोघांची एक मिळून एक लिस्ट आहे, हेही विषय एकदा बघून घ्या. आठव्या परिशिष्टामध्ये ओके कुठल्या कुठल्या लँग्वेज आहेत ते सुद्धा एकदा बघून घ्या, हे महत्त्वाचे आहे. लक्षात घ्या, काही स्मार्ट टिप्स सांगितलेले आहेत पॉलिटीच्या संदर्भामध्ये आणि पंधरापैकी तेरा प्रश्न बरोबर करणे शक्य जर तुम्ही या पद्धतीने अभ्यास केला. सात प्रश्न हाय यील्डिंग चॅप्टरवरून येतात, चार क्वेश्चन जे आहेत emergency plus organs plus body इथून येतात, दोन प्रश्न महाराष्ट्र प्लस लोकल गव्हर्नमेंटपासून येतात आणि accuracy plus concept plus revision ही तुमच्या यशाची खरीच खात्री देणारी गुरुकिल्ली असेल. ओके, तर शेवटचा मंत्र आहे कन्सेप्ट क्लिअर करा पॉलिटी संदर्भामध्ये, दररोज रिव्हिजन करा, कन्सेप्ट क्लिअरिटी पाहिजे, रिव्हिजन पाहिजे, पी वाय क्यू सॉल्व्ह करायला पाहिजेत. ओके, आणि हाच तुम्हाला सक्सेस पॉलिटीमध्ये मिळवून देईल, म्हणजे थर्टीन प्लस तुमचे प्रश्न इथे बरोबर येऊ शकतात. राज्यशास्त्र अवघड नाही, नीट स्ट्रॅटर्जी केली तर प्रिलिममध्ये नव्वद टक्केपेक्षा जास्त ॲक्युरसी तुम्हाला मिळू शकते. कशामध्ये? ह्या राज्यशास्त्रामध्ये. ओके, लक्षात घ्या, पॉलिटी हा विषय खूप सोपा आहे म्हटलं तर तसंच अवघड आहे, कारण मुलांचे प्रश्न चे मार्क्स जे आहेत किंवा प्रश्न जे चुकतात जास्तीत जास्त ते पॉलिटीमध्ये चुकतात आणि जास्तीत जास्त बरोबर येतात ते सुद्धा पॉलिटीमध्ये या किंवा राज्यशास्त्र या विषयामध्ये येतात. लक्षात घ्या, आपल्याला काही या तुम्हाला प्रायोरिटी ठरवून दिलेली आहे त्याप्रमाणे जर अभ्यास केला, कारण मी स्वतः शेवटच्या दिवसांमध्ये विद्यार्थ्यांना जास्त ताण नको म्हणून मागच्या चार पाच वर्षाचं थोडंसं ॲनालिसिस करून तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच पॉलिटीसारखेच जे वेगवेगळ्या विषयांचे ओके ॲनालिसिस केलेले आहे आणि त्याप्रमाणे कुठल्या शेवटच्या दिवसामध्ये नेमकं काय वाचायला पाहिजे, नेमकी कशी स्ट्रॅटर्जी ठेवायला पाहिजे आणि परीक्षेमध्ये स्कोअर करून प्रत्येक विषयामध्ये प्रिलिम कशी क्लिअर व्हायला पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला मेन्सला अपेअर व्हायचं आहे. ओके, ही स्ट्रॅटर्जी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये, थोडासा व्हिडिओ फास्ट झाला असेल कारण मला थोडं लवकर संपवायचं होतं, थोडं घाईघाईने मे बी झालं असेल असं वाटू शकतं. ओके, परंतु परत एकदा व्हिडिओ नीट पहा, मी काय सांगितलेलं आहे, महत्त्वाचे तेवढे मुद्दे सांगितलेले आहेत आणि हेच मुद्दे परीक्षेला, हेच प्रश्न परीक्षेला विचारले जातात आणि विचारले जाऊ शकतात. ओके, आपण इथेच थांबूयात. सर्वांना बेस्ट लक येणाऱ्या परीक्षेसाठी. Thank you, धन्यवाद.